नमस्कार मंडळी, तर मे महिन्याच्या सुट्ट्या लागल्यात का नाहीत पोरासनी? तर आमच्यात पण तेच झाले. नवरोबाला आता मस्त असं कुरकुरीत काय ना काहीतरी करून ठेवून जायलाच लागते. तर चला तुम्हाला पोह्यापासून चिवडा कसा करायचा सांगते, ते पण पाच दहा मिनिटातच तयार होतोय. आता इथं मी दोन वाट्या पोहे घेतल्यात, ह्या वाटीनेच पोहे घेतल्यात. ते चांगले स्वच्छ पाकडून नीट करून पोहे घ्यायचे, चांगले भाजून घ्यायचे एका कढईमध्ये. एक दहा मिनिट त्याला मी भाजून घेतलेत. असं कुरकुरीपणा लागेपर्यंत ना, हे बघा असं कुरकुरीपणा लागेपर्यंत भाजून घ्यायचे. चांगले भाजून झाले की एका बाउलमध्ये ते बाजूला काढून घ्यायचे. नंतर कढईमध्ये तीन चमचा तेल टाकले मी, कारण का शेंगदाणे भाजण्यासाठी थोडंसं तेल जास्त लागते म्हणून मी थोडंसं जास्त तेल टाकले. नंतर शेंगदाणे तळून घ्यायचे चांगले. शेंगदाणे तळून झाले की ते एका बाउलमध्ये परत काढून घ्यायचे, म्हणजे आपण पोहे भाजले होते ना त्याच त्याच्यावरतीच टाकलं तरी चालते. नंतर त्याच्यामध्ये उभ्या मिरच्या टाकल्यात मी. आता मिरच्या चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या. जर त्यात थोडासा कच्चापणा राहिला ना, म्हणजे मऊ जर मिरची राहिली की मग आपले पोहे पण मऊ पडू शकतात, म्हणून कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. नंतर त्यातलं तीन चमचे मी तेल बाजूला काढून घेतले. तुम्ही बघू शकताय की मी एकच चमचा तेल ठेवले, जास्त तेल ठेवायचं नाही. आता चिवडा करायचा आहे म्हणून आपल्याला जास्त नकोच आहे तेल. नंतर त्याच्यामध्येच कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला कुरकुरीत झाला की मग त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची, लाल तिखट आणि मीठ टाकायचं. आता इथं मी पूर्ण गॅस बंद केला आहे, कारण का तेल अगोदरच अगोदरच आपलं तापलेलं होतं म्हणून मी पूर्ण गॅस बंद केला. त्याच्यावरूनच तेल टाकलं ना, वरून तेलातच टाकले की सगळे जिन्नस मग तर आपल्याला मस्त चिवड्याला पूर्ण सगळीकडनं लागते, म्हणजे लाल तिखट मीठ वगैरे सगळीकडे लागते, म्हणून तेलातच टाकायचं, वरून टाकायचं नाही. हे बघा तुम्ही बघू शकताय की थोडंसं वरनं मी पिठी साखर टाकायची, थोडंसं गोडसरपणा यायसाठी. पिठी साखर नाही टाकलं तरी चालते, तुम्हाला आवडत नसेल तर. मी थोडीशीच टाकल्या. चांगलं पसरवून घ्यायचं, एक पाच मिनिट चांगलं पसरवून झालं की मस्त आपला चिवडा तयार आहे म्हणायचा. ह्याच्याबरोबर जर कांदा जोडीला असेल ना तर मस्त चव येते. आता चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.